हॅलो, आज पाहूया आपण अळूच्या पानाची वडी. ही वडी सगळ्यांचीच फेवरेट आहे, सगळ्यांनाच आवडते. तर हे बघा, अशा मी पटापट बनवून घेतल्या. तर पानं स्वच्छ धुवून घ्यायचे आधी आणि नितळत ठेवायचं पाणी. डाळीचं पीठ घेतलं मी, जवळपास 1 वाटी आहे. आणि याच्यामध्ये आपण मसाले टाकूया आता. हळद टाकले, लाल तिखट टाकले, साखर टाकले, धने पावडर, जिरे पावडर, मीठ, तेल, हिंग, ओवा टाकला थोडासा आणि आमचूर पावडर टाकली. चिंचेचा कोळ पण टाकू शकता तुम्ही. मी आमचूर पावडर टाकले आहे अर्धा चमचा. आपल्या चवीनुसार टाकायचं आहे, आपलं प्रमाण पाहून. आणि थोडं थोडं पाणी टाकून घट्ट भिजवून घ्यायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं. हे बघा, असं घट्ट भिजवायचं म्हणजे ती पानाला चिटकून राहते. तर पानं घेतले, त्याचे देठं वगैरे कापून घेतले आणि जी जाड शिरा असतात मागच्या त्या अशा चाकूने काढून घ्यायच्या किंवा मग बेलनं फिरून घ्यायचं त्याच्यावरून, म्हणजे त्या चपट्या होतात आणि लवकर शिजतात. हे बघा, अशा पटापट काढून घेतल्या मी. अळूच्या पानाचे खूप म्हणजे खूप फायदे आहेत. व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन बी आहे, व्हिटॅमिन सी आहे, कॅल्शियम, पोटॅशियम, आणखी अँटीऑक्सिडंट आहेत भरपूर, त्याच्यामुळे पोषक आहेत हे. आणि असे आथरून पानाला लावून घ्यायचं बेसन आणि एक उलटं एक सारखं पान ठेवायचं, म्हणजे आपली वडी बरोबर हे येते, मग बरोबर बसते बनवताना. हे बघा, एका हातीने धरून असं व्यवस्थित लावून घ्यायचं पानाला पीठ. आपल्याला वाटत असेल जास्त जाड होते तर 4-5 पानाची वडी होऊ शकते, पण थोडी जाड असली तर कापायला सोपी जाते, म्हणून 5 ते 6 पानाची वडी बनवायची. हे बघा, अशा आथरून पीठ लावून घेतलं मी सगळ्याला. आता वडी बनवूया.
पीठ सगळीकडे लागलं पाहिजे आणि फोल्ड करून घ्यायचे आता एका साईडला, त्याला पण पीठ लावून घ्यायचं म्हणजे ते चिपकून राहते. आणि दुसऱ्या साईडला पण तसंच पीठ लावून चिटकून द्यायचं ते. आणि एका साईडला आता असं गोल करत आणायचं आणि असं दाबून करत राहायचं ते, म्हणजे घडी चांगली फिट्ट बसते आपली, अळूची वडी घट्ट राहते मग आणि गॅप नाही राहत त्याच्यामध्ये. हे बघा अशी झाली माझी. मी आणखी एक वडी बनवून घेते. असे एकावर एक पानं अंथरून पीठ लावून घ्यायचं, साईडनं दुमडून घ्यायचे ते पानं. हे बघा असे झाले. आता मी हे वाफवून घेते याच्यामध्ये इडली पात्रामध्ये. ह्या प्लेट काढून उकडलं तरी चालते, पण मी आणि एका साईडला मी डांगरची भाजी टाकली आहे. हे बघा अशी ही पण झाली आहे. भात पण शिजवून घेतला. तर Aluvadi कशी चेक करायची, असं चाकू घालून पाहायचा. आणि मी थोडे गरमच कापले, थंड झाल्यानंतर कापा म्हणजे त्या वड्या तुटत नाही. पण मला घाई होती तर मग मी असे लवकर कापले गेले माझ्याच्याने. हे बघा. आणि आता मी डीप फ्राय नाही करणार आहे, तव्यावरच थोड्या तेलात मी फ्राय करणार आहे. अशा पण चांगल्या होतात ह्या, कुरकुरीत होतात आणि तेल पण कमी खाल्ले जाते. हे बघा अशा तळून घ्यायच्या, फ्राय करून घ्यायच्या. एकदम सोपी रेसिपी आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनला लाईक करा, क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. हे अशा आलटून पालटून शेकून घ्यायच्या वड्या. खूप पौष्टिक असतात ह्या आणि खायला पण चांगल्या लागतात. पण गूळ आणि साखर आणि चिंच किंवा मग आमचूर हे ना आवर्जून टाका, म्हणजे आपल्याला म्हणजे घशामध्ये खवखव नाही होणार, नाही तर काय काहींना त्रास होतो याचा. ना आंबट गोड टाकल्यामुळे त्याचे बॅलन्स होते ते चव त्याची, त्याच्यामुळे आपल्याला हे पण नाही होत, घशात हे पण नाही होत खवखव. हे बघा अशा माझ्या वड्या तयार आहेत आणि जेवण पण तयार आहे. भात, गूळ, तूप, डांगरची भाजी, चपाती आणि आपल्या मेन आयटम अळूवड्या, हे सगळं तयार आहे. आता देवाला नैवेद्य दाखवायचं आणि जेवण करायचं. चला तर भेटूया नक्की दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Thank you.